शहादा शहरात पोलीस विभागातर्फे मोफत हेल्मेटचं वाटप, बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई. शहादा शहरात पोलीस विभागातर्फे मोफत हेल्मेटचं वाटप करण्यात आले. अपघाताचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन दुचाकी चालकांसाठी सुरक्षिततेचा उपाय म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या संकल्पनेतून जिल्हाभरात मोफत हेल्मेट वाटप करण्याचा उपक्रम राबवला जात आहे. आज शहादा शहरात पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ यांच्या हस्ते स्टेट बँक चौक परिसरात मोफत हेल्मेटचं वाटप करण्यात आले. यावेळी वाहतूक पोलीस धनंजय पवार, उमेश चौधरी, सचिन पाटील, सचिन गौंड, युसुफ गावित उपस्थित होते. यावेळी वाहतूक पोलिसांतर्फे वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. दरम्यान आपल्या व आपल्या कुटुंबियांना सुरक्षेला प्राधान्य देऊन वाहन दुचाकी चालकांनी हेल्मेटचा वापर करावा व अल्पवयीन मुलांना पालकांनी वाहन चालवण्यास देऊ नये, वाहतूक नियमांचं पालन करावे असं आवाहन पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील यांनी केलं आहे. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी संतोष आकडमल, शहादा.
माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनानुसार अ, आपण शहादा शहरामध्ये विना हेल्मेट तसेच वि विदाऊट लायसन्स किंवा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाई सुरू केलेली आहे. त्यात आज आपण विदाऊट हेल्मेट ची कारवाई करीत आहोत. यापूर्वी पण माननीय पोलीस अधीक्षकांनी अ, विना हेल्मेट अ, वाहन चालवू नये म्हणून आवाहन केलेलं आहे. जे प्राणांतिक अपघात होतात किंवा ज्या मोठ्या स्वरूपाचे अपघात होतात, हेल्मेटमुळे जे हेल्मेट नसल्यामुळं जे जीव गेलेले आहेत त्याला प्रतिबंध व्हावा, ते अपघात टळावे, ती हानी होऊ नये म्हणून ही मोहीम चालू केलेली आहे. तर माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी अ, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, वा <clears throat> licence जवळ बाळगावं, इन्शु गाडीचे इन्शुरन्स काढून घ्यावा, तसेच लहान मुलांना वाहनं चालवायला देऊ नये, अ, वाहतुकीचे नियम पाळावे, हेल्मेट वापरावं. हेल्मेट वापरलं तर अपघातामध्ये इजा होत नाही किंवा झाली तरी अ, जीव थोड्याफार प्रमाणामध्ये इजा होऊ शकते. अपघातामध्ये हेल्मेटमुळं बरंचसं प्रोटेक्शन होतं. माझी पुनश्च सर्व शहादावासियांना विनंती आहे आणि आव्हान आहे की त्यांनी अ, हेल्मेटचा वापर करावा.